नमस्कार, सारथी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे आणि पुस्तकांच्या गावात या आमच्या विशेष उपक्रमात आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण जगभरात लोकप्रिय ठरलेल्या, अनेकांच्या आर्थिक विचारांना नवी दिशा देणाऱ्या Rich Dad Poor Dad Rich Dad Poor Dad या पुस्तकाबद्दल सखोल माहिती घेणार आहोत. रॉबर्ट कियोसाकी यांनी लिहिलेले हे पुस्तक तुम्हाला झटपट पैसे कमवण्यासाठी सूत्रे देत नाही, तर पैसा, आर्थिक शिक्षण आणि आर्थिक स्वातंत्र्याबद्दल एक वेगळा दृष्टिकोन सादर करते. Rich Dad Poor Dad, एक नव्या आर्थिक विचारांचे दर्शन. Rich Dad Poor Dad हे पुस्तक रॉबर्ट कियोसाकी यांच्या दोन वडिलांच्या अनुभवावर आधारित आहे. एक रिच डॅड, श्रीमंत वडील आणि एक पुअर डॅड, गरीब वडील. कियोसाकी यांचे स्वतःचे वडील, जे शिक्षणाने खूप पुढे होते पण आर्थिकदृष्ट्या पुअर राहिले, आणि त्यांच्या मित्राचे वडील, ज्यांचे शिक्षण कमी असले तरी ते आर्थिकदृष्ट्या रिच होते. या दोन वडिलांच्या विचारांची तुलना करून कियोसाकी आर्थिक शिक्षणाचे महत्त्व, गुंतवणूक आणि आर्थिक स्वातंत्र्य कसे मिळवावे यावर प्रकाश टाकतात. हे पुस्तक आपल्याला पारंपरिक शिक्षण पद्धती आणि आर्थिक साक्षरतेमधील दरी स्पष्टपणे दाखवते. पुस्तकाचे मुख्य मुद्दे आणि शिकवण. श्रीमंत लोक पैशासाठी काम करत नाहीत, तर पैसा त्यांच्यासाठी काम करतो, हा पुस्तकातला सर्वात महत्त्वाचा संदेश आहे. पुअर डॅड हे महिन्याच्या पगारावर अवलंबून होते. ते पैसा कमवण्यासाठी काम करत होते. रिच डॅड यांनी सुरुवातीला पैसा कमवला आणि तो पैसा पुन्हा गुंतवून त्या पैशातून अजून पैसा कसा निर्माण करायचा हे शिकले. यामध्ये ॲसेट्स, मालमत्ता आणि लायबिलिटीज, देयता या दोन संकल्पना फार महत्त्वाच्या आहेत. ॲसेट्स, मालमत्ता या अशा गोष्टी आहेत ज्या तुमच्या खिशात पैसा टाकतात. उदा भाड्याने दिलेली मालमत्ता, शेअर्स, बॉन्ड्स, तुमच्या व्यवसायातून मिळणारा नफा, रॉयल्टी इत्यादी. लायबिलिटीज, देयता या अशा गोष्टी आहेत ज्या तुमच्या खिशातून पैसा काढतात. उदा घराचे कर्ज, गाडीचे कर्ज, क्रेडिट कार्डचे बिल, अनावश्यक खर्च इत्यादी. श्रीमंत लोक ॲसेट्स घेतात आणि गरीब लोक लायबिलिटीजला ॲसेट्स समजून घेतात. उदाहरणार्थ, मोठे घर किंवा महागडी गाडी जी कर्जावर घेतली आहे आणि ज्याचे हफ्ते भरावे लागतात. आर्थिक शिक्षणाचे महत्त्व. रॉबर्ट कियोसाकी यांच्या मते शाळेत जे शिक्षण दिले जाते ते मुलांना चांगले नोकरदार बनवण्यासाठी आहे, स्वतः उद्योजक बनवण्यासाठी नाही. आर्थिक शिक्षण म्हणजे पैसा कसा कमवावा, तो कसा व्यवस्थित करावा, तो कसा गुंतवावा आणि त्यापासून अजून पैसा कसा निर्माण करावा हे शिकणे. बँक स्टेटमेंट कसे वाचायचे, शेअर मार्केट कसे काम करते, बिझनेस कसा चालवावा यासारख्या गोष्टींची माहिती असणे फार महत्त्वाचे आहे. आर्थिक साक्षरता ही केवळ गणिते सोडवण्यापुरती मर्यादित नसून ती व्यावहारिक आर्थिक निर्णय घेण्याची क्षमता आहे. व्यवसायाचे महत्त्व आणि उद्योजक वृत्ती. हे पुस्तक उद्योजक बनण्यासाठी प्रोत्साहित करते. नोकरी करून तुम्ही आर्थिक स्वातंत्र्य मिळवू शकत नाही, कारण तुम्ही दुसऱ्यासाठी काम करत असता.
स्वतःचा व्यवसाय उभा करून तुम्ही स्वतःचे नियम बनवू शकता आणि तुमच्या आर्थिक भविष्याचे नियंत्रण तुमच्या हातात घेऊ शकता. उद्योजक स्वतःची मालमत्ता, ॲसेट्स निर्माण करतात, जी त्यांना निष्क्रिय उत्पन्न, पॅसिव्ह इन्कम मिळवून देते. रॅट रेस, उंदराची शर्यतमधून बाहेर पडणे. कियोसाकी रॅट रेस या संकल्पनेबद्दल बोलतात. नोकरी करून पगार मिळवून आणि तो पगार गरजा, भाडे, बिल्स, कर्जाचे हप्ते भरपाई करण्यात वापरून पुन्हा पगार मिळवून तेच चक्र चालू ठेवणे म्हणजे रॅट रेस. यामधून बाहेर पडण्यासाठी ॲसेट्स बनवणे आणि आर्थिक शिक्षण घेणे हे महत्वाचे आहे. एकदा तुमची निष्क्रिय उत्पन्न, पॅसिव्ह इन्कम तुमच्या खर्चापेक्षा जास्त झाले की तुम्ही रॅट रेसमधून बाहेर पडू शकता. करांच्या टॅक्सेस बाबतीत माहिती. कियोसाकी दाखवतात की कसे गरीब आणि मध्यमवर्गीय लोक श्रीमंत लोकांपेक्षा जास्त टॅक्स देतात, कारण श्रीमंत लोकांना कायदेशीर टॅक्स बेनिफिट्स आणि लूप्स माहीत असतात, जे ते वापरून आपला टॅक्स कमी करू शकतात. कॉर्पोरेट स्ट्रक्चर आणि बिझनेस चालवण्याचे फायदे ते स्पष्ट करतात, ज्यामुळे टॅक्स कमी भरून अधिक पैसा गुंतवता येतो. भीती आणि लोभापासून दूर राहा. कियोसाकी यांच्या मते पैशाबद्दलची भीती, पैशांवाचून राहण्याची भीती आणि लोभ, जास्त पैसा कमवण्याचा लोभ हे दोन घटक लोकांना रॅट रेसमध्ये अडकवून ठेवतात. या भीती आणि लोभावर नियंत्रण मिळवणे आणि त्याच्या आर्थिक निर्णयांना प्रभावित करू न देणे हे आर्थिक स्वातंत्र्यासाठी महत्वाचे आहे. योग्य आर्थिक निर्णय घेताना भावनिक नव्हे तर तार्किक विचार करणे आवश्यक आहे. गुंतवणुकीचे महत्त्व. हे पुस्तक केवळ बचत करण्याऐवजी गुंतवणुकीवर भर देते. तुमच्या पैशातून अधिक पैसा कसा निर्माण करायचा हे शिकणे हेच आर्थिक स्वातंत्र्याचे रहस्य आहे. रिअल इस्टेट, शेअर्स, स्वतःचा व्यवसाय यांसारख्या विविध गुंतवणूक संधींचा अभ्यास करण्याचे ते आवाहन करतात. पुस्तकाचे फायदे आणि त्याचा प्रभाव. रिच डॅड पुअर डॅडनी अनेक लोकांना आपल्या आर्थिक विचारांचे पुनर्विचार करायला लावले. त्याने आर्थिक शिक्षणाचे महत्त्व उघड केले, जे पारंपरिक शिक्षण पद्धतीतून मिळत नाही. हे पुस्तक तुम्हाला झटपट श्रीमंत बनवण्याचे मार्ग दाखवत नाही, तर तुम्हाला एक नवीन विचार दृष्टिकोन देते, ज्याने तुम्ही स्वतःचे आर्थिक निर्णय जास्त चांगले घेऊ शकता. या पुस्तकाने अनेक लोकांना गुंतवणुकीबद्दल शिक्षण घेण्यास, स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यास आणि आर्थिक नियोजन करण्यास प्रोत्साहित केले. कियोसाकी यांचे लेखन सोपे आणि समजण्यास सुलभ असल्यामुळे हे पुस्तक जगभरात प्रचंड लोकप्रिय ठरले आहे. या पुस्तकाने केवळ वैयक्तिक आर्थिक व्यवस्थापनातच नव्हे, तर एकंदरीत आर्थिक साक्षरतेच्या चळवळीत मोठे योगदान दिले आहे. निष्कर्ष. रिच डॅड पुअर डॅड हे फक्त एक पुस्तक नाही, तर ती एक आर्थिक क्रांती आहे. जर तुम्ही तुमच्या आर्थिक स्थितीवर गंभीर असाल आणि तुम्हाला आर्थिक स्वातंत्र्य मिळवायचे असेल, तर हे पुस्तक तुम्ही नक्की वाचावे. ते तुमच्या विचारांना वेगळी दिशा देईल आणि तुम्हाला आर्थिक जगात नव्या संधी शोधण्यासाठी प्रेरित करेल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. व्हिडिओ लाईक करा आणि आमच्या सारथी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून पुस्तकांच्या गावात मधील पुढील नवनवीन पुस्तकांची माहिती तुम्हाला लवकर मिळेल. भेटूया लवकरच एका नवीन पुस्तकासह. तोपर्यंत वाचत रहा, शिकत रहा आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम होत रहा. धन्यवाद.